नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. डिफेन्स डेस्क, नवी दिल्ली. होळीपूर्वी केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट. तर बघा काय बातमी आहे. सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत विधान आलेले नाही. यापूर्वी मा यापूर्वीच्या माध्यमाच्या वृत्तानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ मिळू शकते. परंतु आता अलीकडील आकडेवारीवरून असं दिसून येतं की कर्मचारी निराश होऊ शकतात. यावेळी होळी चौदा मार्च रोजी आहे. चौदा मार्चपूर्वी महागाई भत्ता वाढ जाहीर करून सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते असे मानले जात आहे. एवढेच नाही तर महागाई भत्त्यासोबत महागाई सवलतमध्ये वाढ होण्याची अपेक्षा आहे. याचा अर्थ पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ होईल. वर्षातून दोनदा डी ए सुधारणा होते. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा सुधारणा केली जाते. पहिली वाढ एक जानेवारीपासून लागू होईल, ते सहसा मार्चमध्ये जाहीर केले जाते, तर दुसरी वाढ एक जुलैपासून लागू होईल, जी सप्टेंबरमध्ये जाहीर केली जाईल. यावेळी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात वाढ रुपयाची वाढ करण्याची घोषणा या महिन्यात म्हणजेच मार्चमध्ये होण्याची अपेक्षा आहे. कामगार ब्युरोच्या आकडेवारीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये C P I dub I W एकशे त्रेचाळीस पॉईंट सातवर पोहोचला. या आधारावर सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ होईल असा अंदाज आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. यापूर्वी असा अंदाज वर्तवला जात होता की सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्तेचा वाढीचा लाभ मिळू शकतो. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सध्याचा महागाई भत्ता त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आहे. या दोन टक्के वाढीनंतर तो पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के होईल. याचा थेट फायदा लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.